महात्मा ज्योतिबा फुले नगरात अज्ञात समाजकंटकांकडून गाड्यांची तोडफोड. 22 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांकडून मालधक्का रोड, महात्मा ज्योतिबा फुले नगर परिसरात गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मुसळधार पाऊस आणि मध्यरात्री संपूर्ण मालधक्का रोड परिसरातील लाईट गेलेले असताना याच अंधाराचा फायदा घेत महात्मा ज्योतिबा फुले नगरमधील मनपा आणि स्थानिक नगरसेवकांनी टाकलेल्या बाकड्यांवर काही अज्ञात समाजकंटक मद्यप्राशन करून स्थानिक महिलांची, मुलींची छेडछाड करतात. तसेच मोकळ्या बाकड्यावर बसून रात्रीचा फायदा घेत लोकांच्या गाड्यांची तोडफोड करतात. या गाड्या तोडफोडीत स्थानिक नागरिक संदीप बागुल, आकाश गाडे, युसुफ कुरेशी यांच्या स्वमालकीच्या असलेल्या चार चारचाकी गाडी कार क्रमांक MH 0 DB BB 8884, तिचे शेजारी मारुती व्हॅन क्रमांक MH 15 CD 3514 आणि इर्टिका कार क्रमांक MH 03 BW 5484 या पार्क केलेल्या असताना काही मद्यपी अज्ञात व्यक्तींनी तोडफोड, काचा फोडून गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. सदर घटना गंभीर असून मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, महात्मा ज्योतिबा फुले नगर, राजवाडा, मालधक्का रोड परिसरातील नागरिक मोठ्या दहशतीखाली वावरत आहेत. या घटनेची नाशिक रोड पोलीस ठाण्यातील वरिष्ठांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन रात्रीच्या वेळेला जास्तीत जास्त पोलीस पेट्रोलिंग आणि गस्त वाढवून नागरिकांना या भुरट्या गुंडांपासून संरक्षण देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या घटनेबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात 22 मेला संबंधित अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी हे करत आहेत.
नमस्कार, माझं नाव आकाश गाडे. मी रमाबाई आंबेडकर नगर, माल धक्का रोड, गुलाबवाडी येथे राहतो. काल रात्री अज्ञात इसमांनी माझी गाडी WagonR MH 04 DB 8884 ही गाडी काही अज्ञात गुंडांनी, टवाळखोर मुलांनी फोडली आणि तिचं बरंचसं नुकसान केलं आणि माझ्या शेजारी लागलेल्या दोन तीन गाड्या अजून त्यांनी फोडलेल्या आहेत. हा त्रास आम्हाला बऱ्याच दिवसापासून होतोय, पण काल खूप अति झाली. त्यांनी आमच्या गाड्या येऊन फोडल्यात. की त्या गाड्या फोडण्याचं कारण म्हणजे त्या लोक इथं दारू प्यायला बसतात. दारू प्यायल्यानंतर ते भानावर राहत नाही. ते गाई बऱ्याचशा गोष्टींचं नुकसान करतात. कोणाच्या घरावर दगडं फेकतात. डायरेक्ट बाया इथं बसलेल्या असतात, बायांच्या समोर लघवी करतात. इथं समोरच, त्या आमच्या घराच्या समोरच मोकळं पटांगण आहे. त्या पटांगणाच्या इथे काही बाकडे ठेवलेले आहेत. काही समाजकंटक त्या बाकड्यांवर बसून दारू पितात आणि रात दारू पितात आणि तिथंच लघवीला उठतात, अश्लील भाषेमध्ये बोलतात. इथं बऱ्याचशा सगळे वस्ती आहे, मोठी वस्ती आहे. तिथल्या मुलींना शाळेत जाताना क्लासला जाताना त्यांना खूप सारा त्रास आहे. हे शिट्ट्या मारतात, वेगवेगळी कमेंट करतात, अश्लील भाषेमध्ये जोरजोरात बोलतात, हसतात आणि वेगवेगळे इशारे करून त्यांना बोलतात आणि छेड काढतात. पण कोणी त्यांच्याबद्दल काही बोलत नाही, कारण ते ते उद्या येऊन ते कोयते घेऊन येतात, शिवीगाळ करतात, दुसरे काय हत्यारं घेऊन येतात, म्हणून कोणी कंप्लेंट द्यायला जात नाही. पण त्यांनी काल बरीच मोठीच घटना घडून आणण्याचा प्रयत्न केला. कदाचित कोणी लोक आमच्यापैकी कोणी जर माणसं जर असते तर त्यांच्यावरही हल्ला त्यांनी चढवला असतात. तर आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अशा जिथं लोक बसून दारू पितात, असे बाकडे जिथं लोक उभे राहतात अशा ठिकाणचे तिथं येऊन पोलीस यावं व त्यांनी तिथं ते बसतात ते बाकडे घेऊन जावं आणि त्या असे लोक उभे राहतात त्यांना तिथून पांगावं किंवा त्यांना घेऊन जावं, त्यांच्यावर उचित कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. हा खूप सारा त्रास आहे, बायकांना त्रास आहे, मुलींना त्रास आहे. जर असंच झालं तर मुली कशा काय बाहेर शिकायला जातील? त्यांनी क्लासला कधी जायचं, का जायचं की नाही, का घरातच बसायचं? तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि उचित कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.